अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज सुखाची अनुभूती देणारा हा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ. तुला आनंदाची आणि सुखाची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, कारण आता तुझे दुःखाचे, त्रासाचे, चिंतेचे, काळजीचे दिवस संपले समज. यापुढे तुझ्या आयुष्यात या ब्रह्मांडाने खूप काही योजना आखल्या आहेत. आता बाळा, तुझ्या मनातील एक एक इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही सहन केले आहे. खूप काही गोष्टींची जी काही तुमची इच्छा आजपर्यंत अपुरी राहिली आहे, आता ती पूर्ण होण्याची वेळ आली आहे. कारण आता ही स्वामी आई तुझ्या बरोबर आहे. तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्या ध्येयासाठी तू जे काही कष्ट करत आहेस, प्रयत्न करत आहेस, त्या सर्वांना आता उत्तम फळ देण्यासाठीच मी हा उत्तम संदेश तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत तू ऐकावा अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही अशी स्वामींची आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा आणि मी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात खूप दुःखाने तू ग्रासून गेला, आर्थिक चिंतेने ग्रासून गेला, तेव्हा तेव्हा तुझ्या आयुष्यात या ब्रह्मांडाच्या शक्तीने खूप काही तुला चमत्कारांची अनुभूती दिली. कारण तू आजपर्यंत माझी जी काही मनापासून भक्ती केली आहेस, जेव्हा जेव्हा तू आर्त मनाने मला हाक मारली आहेस, तेव्हा तेव्हा तुझ्या आयुष्यातील ते दुःखाचे डोंगर, ते काळजी चिंतेचे डोंगर क्षणात निघून गेले आहेत. बाळा, याची तुला अनुभूती आलीच असेल, कारण जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात मोठी संकटे आली तेव्हा तेव्हा या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुझ्या पाठीशी उभी राहिली आहे. आणि बाळा, आता इथून पुढे माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी असणार आहे बाळा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही माझी अंतःकरणापासून भक्ती करता, तुमचे दुःख, तुमची काळजी, चिंता सर्व काही मागे टाकून तुम्ही माझ्या भक्तीमध्ये लीन होता, माझे नामस्मरण निरंतर करता, तेव्हा बाळा आम्हाला तुमच्या या आर्त हाकेला धावून यावेच लागते.
कारण तुमचे अश्रू, तुमचे दुःख मला तिकडे येण्यासाठी भाग पाडतात. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंतच्या तुझ्या दुःखाला, तुझ्या अश्रूला, तुझ्या चिंतेला आता पूर्ण विराम मिळणार आहे. कारण बाळा, आता यापुढे तुझ्या आनंदात खूप आनंदाचे दिवस येणार आहेत. खूप आनंदाची बातमी घेऊन येणारा हा संदेश तुझ्या आयुष्यात खूप मोठा बदल करणार आहे. हो बाळा, तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यात जो काही चमत्कार होणार आहे तू स्वतः आम्हाला येऊन सांग. स्वामी म्हणतात, बाळा, आता भिवू नको, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. माझे आशीर्वाद, माझे प्रेम निरंतर तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, आता तुझ्या आयुष्यातील त्या नकारात्मक लोकांना, त्या तुझ्या शत्रूंना मी कायमचे तुझ्या आयुष्यातून दूर केले आहे. आता त्यांची चिंता तुला करायची नाही. आता तुला चिंता करण्याची गरज आहे ती म्हणजे तुझ्या स्वप्नांची, तुझ्या ध्येयाची, तुझ्या कुटुंबाची, की त्यांच्यासाठी तुला काय योग्य करायचे आहे आणि काय करायचे नाही याकडे लक्ष दे. कारण बाळा, तुझे जे काही आता प्रारब्ध होते ते सर्व भोगून झाले आहे. आता तुझ्या आयुष्यात खूप सुखाचे दिवस येणार आहेत. हो बाळा, कारण तू आजपर्यंत खूप दुःखाच्या यातना सहन केल्या आहेस. मी सर्व काही पाहिले आहे, पण त्यातूनही तू जो काही आमच्यावर खंबीर विश्वास ठेवून एक एक पाऊल पुढे टाकत राहिला आहेस बाळा, याच विश्वासाचे तुम्हाला उत्तर देण्यासाठी तुमच्या आयुष्यात मी आलो आहे आणि हा संदेश त्याचसाठी आहे. तेव्हा बाळा, हा संदेश न चुकता, न दुर्लक्ष करता शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुला खूप मोठ्या आनंदाची, खूप मोठ्या सुखाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, आता तुझ्या सर्व काही दुःखांचा शेवट आज आणि आत्तापासून, या क्षणापासून झालाच समज. जेव्हा जेव्हा आम्ही कोणाच्याही आयुष्यात प्रवेश करतो तेव्हा तेव्हा त्या बाळांना त्या क्षणापासून कुठल्याही गोष्टींना, कुठल्याही दुःखाला, कुठल्याही काळजींना घाबरण्याचे कारण नाही. कारण ही जेव्हा ब्रह्मांडाची शक्ती या बाळाचा हात पकडते तेव्हा त्या बाळाला कुठल्याही संकटांना न डगमगता, न खचता सामोरे जाण्याची शक्ती मिळते.
स्वामी भक्तांनो, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यात खूप मोठे मोठे संकट आले आणि त्यातून आपण जेव्हा जेव्हा अलगद बाहेर पडलो आणि त्याच वेळी आपल्याला समजले देखील नाही की आपल्या पाठीशी कुठली गुप्त शक्ती येऊन आपल्याला यातून अलगद बाहेर काढले आहे आणि तीच गुप्त शक्ती, तेच आशीर्वादाचे आणि प्रेमाचे सर्व काही आहे, ते म्हणजे आपले गुरुमाऊली, आपली स्वामी आई. हेच आपल्या स्मरणात ठेवायचे, कारण आपण कुठल्याही संकटातून कधीही अलगद बाहेर येतो तेव्हा आपल्याला असे वाटते की यातून मी बाहेर कसा आलो. त्याचवेळी आपल्याला गरज आहे या ब्रह्मांडाची शक्ती ओळखण्याची. त्याचवेळी आपल्याला गरज आहे की आपल्याला या संकटातून कोणी आधार दिला आहे, कोणी बाहेर खेचून आणले आहे हे ओळखण्याची. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात कधीही निराश होऊ नका, कारण जिथे दुःखाची गर्दी असते तिथेच थोड्या दूर अंतरावर सुखसुद्धा तुमची वाट थांबलेली बघत असते. म्हणूनच कधीही चिंता करू नका, कारण सुख आपल्या हातात आहे, पण सुखाने जगणे आपल्याच हातामध्ये आहे. कोणाकडून कसलीच अपेक्षा ठेवू नका. जे मिळतंय तेच देवाचा प्रसाद आहे म्हणून आनंदाने स्वीकार करा. दुसऱ्यासारखं जगायचा विचार कराल तर सुखही मिळणार नाही आणि समाधानही मिळणार नाही. म्हणूनच आहे त्या परिस्थितीत आनंदी राहायचा प्रयत्न करा. आयुष्यात आनंदी राहायचे असेल तर कोणालाही गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तुम्ही त्या व्यक्तीची किंमत वाढवता पण ती व्यक्ती तुमची किंमत शून्य करून ठेवते, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.